शेतावर आज तुरी खुडाय दिला हा. न कशी खुडत आहात ते?
हाय.
<laughs> बैठा आहे की प्रगती, हाय कर, हाय कर.
हाय.
<laughs> हाय पण नाही करा. लवकर लवकर खुडा. बघा मित्रांनो, आमच्या शेतावरच्या तुरी, फार तुरी लागेल हा.
आय.
नांगा. बाईटा, काय करस तू? लाला खुड ग.
मी तर माझ्या डोक्यावर ठेव.
इकडच्या बीजा खाल्ले नांगा. नांग थमीस कोडे लागेल हा. थमीस इकडे फुल येत आहे. बाईटा, तुम्ही कालूच खाले ना?
हो.
हां? तर आज के परत? हां?
तरी पण मला
आज के परत कालूच खाले ना? कालूच खाले तुम्ही? तर आज नाही खाया पाहिजेत ना?
बाईनेच पके खाले हे ना.
तर नमस्कार मित्रांनो, मी शेतावर आलेला आहे. एकता, प्रगती बघा इकडे, बघा इकडे कशी करे प्रगती. प्रगती, प्रगतीची मम्मी आणि मी. मला औषध मारायचे आहे शेतात. खूप बिमारी आलेली आहे. वातावरण तुम्ही बघतच असाल, बेकार वातावरण आहे. धरी धरीसारखी. तर खूप प्रदूषण पडलेलं आहे, खूप व्हायरस पडलेलं आहे, कीड वगैरे लागलेली आहे लागवडीला, म्हणून औषध फवारणी करायची बाकीच राहिलेली आहे. काल अर्धीच फवारणी होऊन झाली. तर ह्यांना सांगा तुरी खायचे आहे ना, खुडस का खास? हं? खुडस का खास? लब्बड चला. पोरीला नांग तिकडे, पोरीला होते कसं बांधायला हिंडत आहे ते.
गोरी बोरी असं पडून टाक.
होय. आखे हे करल. फार किडी दिला आहे गोरीला. इकडचे बारकीच हा गोरी.
ही बाई
नागा होती ना, ही पानाला पकुल पकुल. ते फवारणी करायची आहे मला. तर हे लोक तुरीच खुडा व्यस्त झालेले आहेत. हां, नांगले. हो.
बोलून पडेल.
पोरीला नांग मग, पोरीला पाय देशील पोरीवर. कोवल्या, ओय. कोवल्या खुडजो नको.
कोवले नाही जो.
कोवल्या नको बेटा खुडजोस, ओय, कोवल्या नको खुडजोस. पोरीला नांग, पोरीला नांग तिकडे.
सांगेल तर दिले.
पोरीला नांग. पोरीला नांग, पोरीला नांग ना. तिकडे पोरीकडे लक्ष देस. तर थोडीशी तुम्हाला शेतावरची लागवड मी दाखवतो आणि मला औषध फवारणी करावं लागेल आता. तर ह्या प्लॉटमध्ये फवारणी होऊन झालेली आहे. बघा, तुरीला इकडे फुल आता येत आहे बाकीच्याला. तर ही इकडची मित्रांनो लागवड एक नंबर झालेली आहे. बघा, बघा, ती दाखवली ती मित्रांनो, लेट लावली ना म्हणून बारीक आहे. तर इकडची गवार मस्त झालेली आहे बघा.
अशी लागवड आहे आपल्या शेतावरची. दरवर्षी मी गवारात लागवड करतो, तुम्हाला चांगलेपणे माहितीच आहे. आणि बॉर्डरला मित्रांनो असे हे डांगर लावलेले आहेत बघा. आणि बुडपापडी पण मी भरपूर लावलेले आहेत बघा मित्रांनो. ही पूर्ण लाईन बुडपापडीची, असे 4-5 लाईनी बुडपापडी. तर आपली ही शेतावरची लागवड. आणि एकताची मम्मी वगैरे प्रगती वगैरे तिकडे तुरी इकडे लागल्या. ओ पोरीला लाग तिकडे, पोरीला लाग खालता, पोरीला लाग पोरीला. तर तुरीच खाय व्यस्त आहे इकडे, इकडे पण तुरी आहे मित्रांनो बघा आहे ना. आता मित्रांनो दुसऱ्या प्लॉटमध्ये आलो. तर ह्या प्लॉटमध्ये नुसती टमाटर लागवड केलेली आहे. टमाटर पण फुलायला लागली बघा. ही पूर्ण टमाटर लागवड आहे आपली बघा, हे फुलायला लागली, मस्त लागवड केलेली आहे. हे बघा टमाटर, छोटी छोटीशी टमाटर लागायला पण लागली. मस्तपैकी टमाटर लागवड केलेली आहे या प्लॉटमध्ये. आणि बाबा तिकडे भात झोडत आहे. आमचे यावर्षी भात झोडणे खूप लेट झाली, कारण दुसरी पण कामं होती ना म्हणून. तर इकडे पण तुरी फार लागेल हा मित्रांनो, नंगा कडक तुरी लागेल हा, ते असं लागेल हा भलत्याच गरब्या तुरी गरब्या. हे बघा तशी आमची शेतावरची लागवड. आणि इकडे मेथी आहे, दररोज मेथी खाऊ तरी कमी नाही, फार मेथी लागेल होती खाया बघा. तिकडे दुसरी मेथी अजून टाकून ठेवलेली आहे. हे लहान लहान दिसत ते मुले. ही बुडपापडी बघा, बुडपापडीच्या तिकडे लाईनी लावलेली आहे. आणि तिकडे गौरी अजून गवार लावायचीच आहे परत. तर असे आमची शेतावरची लागवड मित्रांनो. आणि इकडे भात झोडत आहे. आणि हा बघा पंप, हा पंप मी काल औषध मारत होता ना, तर बाकीच राहिलेलं आहे एका शेतामध्ये, म्हणून आता मला औषध मारावं लागेल. इकडे औषध ठेवलेलं आहे. आणि ही शेतावर झोडणे आहे, भात झोडणे फार लेट झाली यावर्षी. आज उद्या संध्याकाळपर्यंत कंप्लीट होऊन जाईल झोडायचं. बघा जेवण वगैरे इकडेच बनवत आहे. पाणी आहे ना काय याच्यात ड्रमात? मी औषध मारून टाका जो बाकी राहिला आहे तो.
तर ह्या लोकांनी आता मित्रांनो तुरी खुडले आहे.
लागा तर पुल्ला.
बस काय बस हडक.
बस.
ना पोरी पडला काय?
पुल्ला किन पण नाही लागत.
मी औषध मारायचा होता त्या घडीभर मन थांबा असा. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग्स व्हिडिओ संपवतो. मला आता औषध वगैरे फवारणी करायची आहे, तर मी औषध फवारणी करणार. हा बघा, औषध काढून ठेवला, पंप वगैरे उघडला. तर आता औषध मारून घेतो. पुढच्या व्लॉग्समध्ये पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्लॉग्समध्ये. तर आजचा व्लॉग्स तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणी नवीन आला असेल तर आपल्या चॅनलवर नवीन नवीन असेच व्लॉग्स वगैरे अपडेट व्हिडिओ वगैरे पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, पुन्हा एखाद्या नवीन व्लॉग भेटूया. Bye bye.